कोणत्याही पिकाला हलवून टाकते. हे हे याचे काम म्हणजे संत्र्याचे झाड सुद्धा हलवून टाकते. आणि मग त्याला कणक एकदम बारीक बारीक कणं राहते, बारीक बारीक कणं नाही का इकडे तिकडे लागून जाते. त्याच्यामुळे याचा रिझल्ट हमखास आहे, हमखा म्हणजे हमखास आहे.
किती रुपये एकर घेत असता तुम्ही याचं मारायचं?
आम्ही आमच्या गावाकडे तीनशे सत्तर रुपये एकर घेतो आमच्या गावाकडे.
एकराप्रमाणे. अच्छा.
हां, वणीला.
आणि इकडे यायचं असलं तर?
इकडे आता तुमच्या एकावर डिपेंड आहे. तुम्ही एकर जास्त दिलं तर मग आम्ही तेवढंच घेईल रेट. आता तुम्हाला माडेडी माहित असेल ना, व- वडकी, वडकीपर्यंत आम्ही आलोय.
हो.
करंजी वडकी सगळं केलंय आम्ही कव्हर, वडकीवर सगळं कव्हर केलंय. आता राळेगाव पण कव्हर केलंय, पण इकडं नाही आलो आतापर्यंत.
नाही, चण्यासाठी सोयाबीनसाठी एक नंबर आहे.
पुढच्या वर्षी आपण दोघा मिळून बोलावू ना नितीन, सोयाबीन फवारू आपण यांना पुढच्या
हा, सोयाबीन बिलकुल,
सोयाबीन
वर्षी.
सोयाबीन, चना एक नंबर.
सोनं एकदम
एका ठिकाणी असला तर तीस एकर होऊ शकते असं
चण्यात तर खारीच धसाचं कामच नाही का?
कामच नाही सोयाबीन.
म्हणायचं ना. पण आता इथून तिथं उचलून न्यायचं, या वावरातून त्या वावरात न्यायचं, तर तेवढं नाही होणार ना.
आणि आम्ही माहित आहे का, आ आमच्याकडे नाही का, नाही नाही हे खूप हलकं आहे ना.
उचलून न्यायचं.
तसं नाही म्हणायचं, तीस एकरचा प्लॉट असला तर एका दिवशी होऊ शकते.
तीस एकर भेटलं तुम्ही या.
हो, तीस एकर असलं ना एका दिवशी करून देऊ तुम्हाला, पस्तीस एकर असलं तरी
पण हा हा पण तीस एकर जर यातून तिथं उचलून न्यायचं, याच्यात टाइम जाईल ना मग.
नाही तर मग त्रास त्या टाइम.
याच्यात समजा जर वेळ जाते.
हा, पंधरा वीस एकर तर आरामात होते.
वीस एकर आराम.
वीस एकर तर मी आम्ही दुपारून मारलाय सर.
हा,
दुपारी एक वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत वीस एकर मी स्वतः मारलाय. आणि आमच्या घरी पस्तीस एकर शेती आहे, कापूस असते वीस एक एकरपर्यंत. तूर घेतली होती मी तीन एकराची, पुरबुडी झाली होती आमच्याकडे, त्यामुळे तूर घेतली होती तीन एकराची. आणि आमचं कसं झालं, अकरा नंबरची तूर होती आणि चारचा सारा होता, एकदम दाटून गेली, माणूस जास्त हे नाही.
अबे
पूर्ण फवारणा सुरुवातपासून तर एंडिंग पर्यंत ड्रोनने केलं.
औषधी किती लागते एकरी?
कमी लागते औषधी यात, तुम्हाला औषध खूप कमी लागते.
लय कमी लागते.
जे रिसर्च याच्या मागे गेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची, तर त्याच्या त्याच्या तुलनेनं तुम्हाला सत्तर टक्के तुम्हाला औषध लागते फक्त. सपोज तुम्ही अँप्लिगो पन्नास एम एल वापरता एकरी, तर तुम्हाला याच्यामध्ये पस्तीस एम एल वापरावं लागते. आम्ही घरी तीसच एम एल वापरतो. त्याचं कारण तेच आहे ना की एकदम कॉन्सन्ट्रेटेड औषध राहते. आणि आम्ही घरी जनरल नाही का स्टिकर वापरतो, स्टिकर येते ना,
नाही मग तसं म्हणायचं आहे, पाणी कमी आहे तर औषध जास्त टाकायचे बा, असं म्हणायचं आहे मला.
नाही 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 मग एकरी डोस कमी लागते. पंपानुसार तर ऑफकोर्स ते लागेल.
ते आपल्यावर आहे, किती टाकायचं ते आपल्यावर आहे.
हां, पण शंभर टक्के नाही टाकू देत आम्ही जनरली, कारण की ते साईड इफेक्ट होऊ शकते झाडावर. हा ना, आम्ही पाहिलं आहे ते साईड इफेक्ट झालाय, मिरचीवर साईड इफेक्ट झालाय.
अच्छा,
एखाद्या पराठ्याने दुप्पट अशी टाकली होती, प्लॉटच खराब झालाय. तर त्यामुळे आप- तुम्ही ना का औषधं पैसे वाचवा, औषधं शंभर टक्के पैसे वाचते तुमचे.
किती रुपयाचं आहे?
हे ड्रोन हे ड्रोन सव्वा तीन लाखाचा विकतोय आम्ही.
हो,
आमची कंपनी मामा ड्रोन्स नावाची. आम्ही स्वतः सव्वा तीन लाखाचा ड्रोन विकतो. आम्ही स्वतः स्वतःच ड्रोन तयार करतो.
याच्यावर काही सबसिडी किती राहते का?
हे आम्ही स्वतः बनवलेलं ड्रोन आहे, त्याच्यामुळे सबसिडी नाही आहे. पण सबसिडीवाला ड्रोन पण आहे माझ्याकडे, मारुत कंपनीचा सबसिडीवाला ड्रोन पण आहे. तो आठ लाखाचा ड्रोन आहे, सात लाख नव्वद हजाराची बिलिंग बिलिंग आहे, त्यावर तुम्हाला सबसिडी आहे. चाळीस टक्के जर तुम्हाला सबसिडी आहे साधारण का असतं.
मग तेवढ्याच झालं ते.
नाही, तो पाच लाखाचा जातो, साडेपाच लाख.
हो, तेच झालं ना.
तर त्याचमुळे आम्ही ॲक्च्युली कसं झालं, मी आधी प्रयत्न केला ड्रोन घ्यायचा, तर मला खूप अडथळा आला. मग मी म्हणलं की त्याला कितीच कठीण असेल ना. मग मी चेन्नईला गेलो एक दोन दिवस, मग मित्रांना भेटलो, मग ते पूर्ण करून हे बनवलं. आणि मेन गोष्ट चांगली काय याचं माहिती आहे का, की याला मेंटेनन्स काहीच नाही आहे. तुम्ही याला ठोकला ना तेव्हाच तुम्हाला काहीतरी दोन हजार तीन हजार लागेल.
हो, हे ठोकलं, हे तूट ताट झालं तर.
हेच तुटते. हां, हे हे इतके हे हा हे हे प्रॉपर प्लास्टिक आणि फायबर आहे, पण हे आहे ना कार्बन फायबरचं आहे.
हा हो हो, हे फायबरचेच असतील ना? हो.
हे कधीच तुटत नाही. आणि तुम्ही जर जाळलं ना तेव्हाच म्हणजे ते तुटणार नाही, तरी नाही तुटत.
हो, किंवा झाडा झुड आले लागले.
हे जे पार्ट्स आहे ना हे तुटतच नाही कधीच,
अच्छा.
प- पहिले हेच लागल ना, लागायचं असेल हेच लागल ना, ते सिक्युरिटीच आहे ना त्याची, हेच सिक्युरिटी आहे ना.
हे तुटते फक्त, हेच लागते ना. हा हा एक्झॅक्टली. आणि झाडात लागणं सगळ्यात चांगली गोष्ट आहे, म्हणजे नुकसान सगळ्यात कमी.
हम्म.
पोलला लागायचं नुकसान खूप जास्त, डायरेक्ट जाऊन ठेवता तुम्ही.
हा बरोबर. झाडात
झाडामध्ये लागलं तर काय होते, हे पाते नाही का गुंतून जातं झाडामध्ये आणि ड्रोनला पहिलेच खाली फेकून देते झाड.
हम्म. बॅटरी चार्ज करायची का मग ती?
हा, ही बॅटरी चार्ज, ही बॅटरी तुम्हाला नाही का दोन ते अडीच एकर फवारला होते एका टाइमला,
अच्छा.
पण जी चार्जिंग खूप लवकर होते, पंचवीस मिनिटात ते चार्जिंग होते.
डबल बॅटरी ठेवावं लागते तुम्हाला, डबल टिबल.
हां, आम्ही तीन बॅटरी ठेवतो. हां, पण याचा आता युनिट इकॉनॉमिक्स एवढं चांगलं आहे याचं की तुम्ही अगर सपोज सपोज तुम्ही चार लाख इन्व्हेस्ट केलं याच्यात, आणि आम्ही जनरली महिन्यामध्ये कन्सिडर करतोय की आम्ही वर्स्ट केस सिनारिओ म्हणजे एकदम बेकार कंडिशनमध्ये आम्ही महिन्यात साडेचारशे एकर मारलाय, साडेचारशे चारशे एकर पकडा तुम्ही, चारशे एकर तर मारलाय आम्ही.
हो
कारण की रोजचं तुम्ही वीस एकर नाही होत ना, कधी दहा होईल, कधी पंधरा होईल, कधी सतरा होईल, कधी वीस होईल.
हा बरोबर. हो. इथून तिथं उचलून न्यायचा, एक प्लॉट असला तो होईल.
हां हां, नाही उचलून न्यायला खूप सोपं आहे ना, सगळंच केलं.
नाही नाही तसं नाही म्हणत, ज्या शेतातून त्या शेतात जायचं आहे तर अर्धा घंटा गेला तुमचा, फवारणं व्हायचा तर अर्धा घंटा गेला त्याच्यात.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली, हां तसं तसं अर्धा घंटा. तर आम्ही कन्सिडर करतो साडे चारशे एकर पकडा तुम्ही. अगर तुम्ही तुमच्या एरियामध्ये तर आता बघा, तुम्ही कुठे विचारलं ना तुम्हाला ड्रोनची फवारणी पाचशे रुपये एकर तुम्ही ऐकलं असेल, खूप लोकांना ऐकलं हे आणि आहे पण. आम्ही आज आज कृषी केंद्र कृषी प्रदर्शनीमध्ये होतो वरोराला, तिथं पण एक कंपनी होतं साडेपाचशे रुपये एकर घेतात फवारून द्यायचे. आम्ही त्यांना प्रपोज केलं की आम्ही तुम्हाला चारशे रुपये एकरनं करून देतो. तर त्याच्या मागं ते कारण काय आहे की त्यांचे जे त्यांचं काय म्हणतात त्यांचं त्यांचा हिशोबच आपल्या आपल्या म्हणजे आपल्या आपल्यासाठी नाही आहे त्यांचा हिशोब. त्यांचा हिशोब काय धंदा करायसाठी. पण तुम्ही आम्ही सांगतो सांगतो तुम्हाला, तुम्ही तीनशे वीस रुपये तीनशे पन्नास रुपये धंदा करू शकता.
अच्छा.
का याचं कारण सांगतो तुम्हाला. हे ड्रोन नाही का खूप झालं एका वर्षात तीन हजार एकर फवारेल, तीन हजार एकर एकदम मॅक्स कंडिशनमध्ये. कारण की तुम्ही चारशे पाचशे एकर फवारलं महिन्यात तर सहा महिने वर्किंग कंडिशन पकडू आपण गिवन मॅक्स तीन हजार एकर फवारता. मग अगर तुमची दहाच कास्तकाराची शेती मिळून तीनशे चारशे एकर झाली, वीस कास्तकाराची शेती मिळून तीनशे चारशे एकर झाली, त्या एका कास्तकाराला वर्षात फवारण्या लागते किती? चालू होते सोयाबीन पासून, मग पराठी राहते, मग तुरी, चना, मिरची आहे कोणाची मदत, मक्का येते,
हो.
आणि एका एका घंट्यात फवारणी, पाण्याची वाट नाही पाहायची ना काही नाही.
काही नाही.
हम्म.
आपलं फवार
रोज धरायला चाल गा गार्डन आहे का न असं झालं न का तसं नाही.
हा पिल्लू नाही पिल्लू नाही.
फवारचा फवार.